आई काय बनवताय आज?
आज आहे ना बाळा, आपण उपासाचा भात करणार आहेत, म्हणजेच वऱ्याच्या तांदळाचा भात. त्याच्यासाठी एक वाटी वऱ्याचा तांदूळ घेतल्यात, शेंगदाणे घेतल्यात थोडंसं, हिरवी मिरची आणि दोन बटाटे. उपासाच्या पदार्थात बटाटा, हिरवी मिरची ही लागतेच, त्याच्यासाठी हिरवी मिरची आणि बटाटे आणि शेंगदाणे. शेंगदाणे भाजून घेऊयात आपण. हे कुटून घेऊयात आपण हिरवी मिरची आणि शेंगदाणे. हे असं मोठं मोठंच करा कुटायचं, कारण बारीक कुटलं ना मग नाही भात बरोबर लागत. भाताबरोबर असे शेंगदाणे मोठे मोठे असेल ना भारी वाटतं खायला. मग चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात थोडंसं, कारण मिरची कुटताना पण टाकलं होतं ना थोडंसं मीठ, त्याच्यासाठी थोडंसंच टाकून घ्यायचं. कारण हे एक वाटे तांदूळ आहे ना, त्यासाठी दोन वाट्या पाणी टाकून घेतले त्याच्यात. पाण्याला उकळी आले, त्याच्यात टाकून घेऊ तांदूळ आपण. हे झाकून ठेवूयात आपण. गॅस पण बारीक केला, बारीक गॅसवर शिजू द्यायचा त्याला नाही का, मोठ्या गॅसवरती असं चिखल झाल्यासारखं होतो. मस्त झाला भात आता.
बटाटा शिजलाय, भात पण शिजलाय मस्त, असा मोकळा मोकळा भात झालाय मस्त. शेंगदाणे ना भाजून घेऊयात आपण, हे मस्त कडक भाजून घेऊयात. तोपर्यंत आपण गूळ बारीक करून घेऊयात. एवढ्या शेंगदाण्याला आहे ना, एवढे घेतल्या शेंगदाणे, एक वाटी किंवा दीड वाटी असेल हे, दीड वाटी शेंगदाण्याला एक वाटी गूळ बस होते आपल्याला. गार झाल्यावर बारीक करून घेऊयात शेंगदाणे. असं बारीक करून घ्यायचं, असं असं नाही का, म्हणजे लय बारीक पण नाही आणि लय मोठं पण नाही, मीडियम. थोडं थोडं कुठलं म्हणजे बारीक होतं नाही. हे आहे ना एक वाटी फुल भरून घेतलं गुळाचा. पाणी टाकून घेऊयात अर्धीच्या खाली यायचं.
झाले. हा हा पाक तयार झाला, पूर्ण गोळी झाली नाही काय. एक एक चमचा तूप टाकूयात आपण ह्याच्यात. सॉफ्ट होत्यात अशा नाही का, कडक होत नाही. अजून एकदा बघूयात आपण. हम्म मस्त झालं. आता करून घेऊया, टाकूयात आपण. हे कूट केलेलं आहे ना शेंगदाण्याचं, कूट याच्यात टाकून देऊयात. ताटाला तूप लावून घेतलंय आपण. आता ह्याच्यात आहे ना ते काढून घेऊ. हे धरू लागते का मला तिकडनं असं नुसतं. आता ह्याला आहे ना गार करायला ठेवून देऊ.